ठाणे महापालिकेने पीओपीच्या गणेश मूर्तींवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी मार्गदर्शक सूचना देखील जाहीर केल्या आहे. या सूचनांमध्ये शाडूच्या मातीनेच गणेश मूर्ती बनवणं अनिवार्य करण्यात आलं असून, पीओपी मातीपासून बनवलेल्या मूर्तींवर बंदी घातली असून त्या विसर्जनासाठी कृत्रिम तलाव किंवा परिसरातील टाक्यांमध्येच विसर्जन करावं लागणार आहे. महापालिकेने स्पष्ट केलंय की मूर्तिकारांनी शाडूच्या मातीची मूर्ती बनवण्याचं हमीपत्र महापालिकेला आता द्यावं लागणार आहे. तसंच मंडप उभारणीसाठी प्रभाग कार्यालयाकडून परवानगी घेणं अनिवार्य असणार आहे. या नियमांचं उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यंदा ही सूचना महापालिकेने सात ते आठ महिने आधीच जाहीर केली आहे, ज्यामुळे आता गणेशोत्सव साजरा करण्याच्या प्रक्रियेत बदल होणार आहे. गणेश मूर्ती बनवण्यासाठी शाडू माती आणि त्यासाठी आवश्यक सुविधांची व्यवस्था महापालिका पुरवणार असून, पर्यावरणास हानिकारक असलेल्या पीओपीच्या मूर्तींवर बंदी घालून शाडूच्या मातींच्या मूर्त्यांचा वापर अधिक प्रमाणात होईल आणि पर्यावरणाचे संरक्षण होईल, अशी महापालिकेची योजना आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.